Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
दरवर्षी हा उपक्रम राबवत असता चांगला प्रतिसाद मिळतो. महिलांच्या रांगा जवळपास लांब लांबपर्यंत आहे. काय नेमकं वाटतं? काय सांगा?
खरं सांगायचं तर यावेळी प्रत्येक वेळी नवीनच काहीतरी प्रोग्राम करायचा ठरवलेला असतं. यावेळी मात्र अगदी वेगळंच केलंय. महिलांचा उत्साह इतका अगदी जोरात आहे की मला काय मिळणार, मला काय मिळणार, मला काय घ्यायचंय, मला काय घ्यायचंय, मला हे पाहिजे असं सांगताना एवढा आनंद होतोय आम्हाला. हे देऊ का ते देऊ, त्या महिला म्हणतात हे नको ते नको ते द्या. मग आम्हाला सुद्धा एवढा आनंद होतोय की महिला एवढ्या उत्साहाने येतात, एवढ्या आनंदात येतात की हे घ्या ते घ्या. मग हे आम्हाला हेच हवं होतं की या विटा परिसरातल्या महिला एवढ्या आपल्याला आनंदात उत्साहात येतात. आता आजच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात तर एवढी प्रचंड लाईन बँकेपर्यंत गेलेली आहे. एवढा ऊन पडलेला आहे तरी सुद्धा महिला अगदी उत्साहाने तिथं उभा राहून, लाईनीत उभा राहून येत आहेत. आणि असाच प्रतिसाद महिलांनी गोंधळ वगैरे काहीही न घालता घेतलेला आतापर्यंत केलेला आहे कार्यक्रम. असाच कार्यक्रम शेवटपर्यंत होणार आहे, कारण महिलांची पसंतीनं ही वस्तू पसंतीनं मिळणार आहे ही त्यांची सगळ्यात मोठी इच्छा आहे. म्हणूनच त्या एवढा चांगला प्रतिसाद देत आहेत. ही आम्हाला खूप समाधानाची गोष्ट आहे. आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप समाधानाने, आनंदाने, उत्साहाने होत आहे.
नमस्कार. आज पंचकुला येथे भव्य दिवस भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व शिवसेना महिला आघाडी यांच्यातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. खूप उत्साहाने महिला सकाळपासून हॉलमध्ये दिसत आहेत. खरं हळदी कुंकू दरवर्षी होतं, पण ह्या वर्षी खूप मोठं आकर्षण असं म्हणावं लागेल किंवा राज्यात मला वाटतं चांगली गोष्ट अशी म्हणावी लागेल की आज हळदी कुंकूला येताना महिलांना वाण घेताना समोर वाणाचे ऑप्शन्स मिळत आहेत. इडलीचं पात्र असेल, हॉटपॉट असेल किंवा 4 कप्प्याचा टिफिनचा डबा. आपल्या दैनंदिन जीवनात महिलांना काही लागतं, खरं जी वस्तू नाहीये ते समोर आल्यानंतर महिला ती चॉईस करतायत. लांबून पाहाल तुम्ही तर प्रत्येक महिलाच्या चेहऱ्यावरती तो आनंद पाहायला मिळतोय. आणि खरं सांगायला गेलं तर ह्याचं सगळं श्रेय आपले माझी लाडकी बहीण योजना त्याचे अध्यक्ष, आमच्या बाबर कुटुंबाचे सगळे सर्वेसर्वा अमोलदादा, त्याचबरोबर अनिल अप्पा असतील, संजय गांधी निराधार योजनेच्या माझ्या मोठ्या जाऊबाई डॉक्टर शीतलताई असतील, देवता वहिनी आहेत, अनिता वहिनी आहेत, बऱ्याच सहकारी आमच्या वनिता वहिनी असतील, वर्षा वहिनी असतील, सगळ्या जणी होत्या. खरं सांगायला गेलं तर नेहमीच काही ना काहीतरी नवीन उपक्रम आपण घेऊन येत असतो. तुम्ही पाहिलं नाहीत, अगदी SBI पर्यंत रांग लागली होती. तर मला एकच सांगायचं आहे की बोलून नाही पण आम्ही करून दाखवलं आणि जास्त काय बोलायला नको. प्रत्येक महिलेला घरात बसले तुमच्या मार्फत आम्ही ज्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत अशा सर्वांना बाबर कुटुंबियाच्या वतीनं संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बोलायला संधी दिली त्याबद्दल खरं तुमचे आभार. धन्यवाद.
नमस्कार. आज भारतीय जनता पक्ष महिला आघाडी, शिवसेना महिला आघाडी आणि मित्रपक्ष महिला आघाडी अशा सर्वांच्या वतीनं आणि प्रामुख्यानं विट्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते, आपले सगळ्यांचे लाडके आप्पा अनिल आप्पा बाबर आणि तुम्हा सगळ्यांचे लाडके भाऊ अमोलदादा बाबर यांच्या वतीनं हे खरं तर ही संकल्पना त्यांची आहे आणि त्यांच्या आम्हा सगळ्यांच्या वतीनं हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलाय. लग्न समारंभापेक्षा छोटा न भासणारा, खरं तर लग्न समारंभापेक्षाही मोठा भासणारा हा कार्यक्रम सर्व विटा व तालुक्यातील पंचक्रोशीतील तसेच तालुक्यातील सर्व महिलांच्यासाठी हा एक सोहळा दरवर्षी असतो आणि या वर्षीचा हा सोहळा जरा अति उत्साहाने दिसतोय तुम्हा सगळ्यांना. दूर दूरपर्यंत जवळजवळ 2.5-3 किलोमीटर भर ही लाईन, ही रांग पसरलेली आहे. याच्या मागचा उद्देश म्हणजे दोन्ही भावांवर त्या ज्या बहिणींचं प्रेम आहे ते सातत्यानं अजूनही आहे. म्हणजे आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळी ते आपल्याला दिसलंच आहे, पण मला खूप खात्री आहे की हे जे प्रेम आहे ते येत्या काही महिन्यावर असणाऱ्या इलेक्शनला पण त्या तशाच जोमानी या दोन्ही भावांच्या पाठीशी राहणार आहेत. आणि जसं की सोनिया पण म्हणली आणि वहिनी पण म्हणाल्या की महिलांच्या म्हणजे यावेळेस आगळं वेगळं काय या कार्यक्रमाचं हे आहे, तर महिलांनी इथे यायचंय. आपण 3 वस्तू ठेवल्यात ज्या गृह उपयोगी वस्तू आहेत आणि सर्वसामान्यांना घेणं त्या शक्य होत नाहीत, तर त्या तिन्ही पैकी कुठलीही एक वस्तू त्यांनी निवडायची आहे. म्हणजे आम्ही आमच्या वहिन्यांना, विटेकर भगिनींना आणि तालुक्यातील सगळ्या बहिणींना आम्ही ही एक नवीन संकल्पना त्यांच्या पुढे मांडली की तुम्हाला हवं ते घेऊन जा, पण खुश होऊन जावा आणि भावांवर आणि आम्हा सर्वांवर असंच प्रेम वर्षवावं एवढीच इच्छा आणि त्यासाठीचा हा आमचा सगळ्यांचा अट्टहास.
काही वर्ष झालं तुम्ही हा उपक्रम राबवत आहे, या सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून काय वाटतं?
खरं सांगायचं तर हा आनंद म्हणजे आम्हा सर्वांच्यासाठी, मी मगाशीच म्हणलं की कोणीतरी विचारलं की तुम्ही जेवलात का, तुम्ही काही खाल्लत का, हा जो आनंद आहे ना हा पोषक आहे आम्हासाठी जगण्यासाठी. म्हणजे याच्यासाठी तर आम्ही सगळे जगतोय. या आनंदा, या चेहऱ्यावरच्या आनंदासाठी तर मला वाटतं सगळा अट्टहास जो आहे तो सर्वसामान्यांना व्यवस्थित जगता यावं, त्यांना व्यवस्थित श्वास घेता यावा, त्यांना व्यवस्थित त्यांचं रोजचं दैनंदिन जे त्यांचं जीवन आहे त्यासाठीच बाबर कुटुंब म्हणजे दोन्ही बाबर कुटुंब, अनिल अप्पांचं बाबर कुटुंब असो किंवा आमचा बाबर कुटुंब असो, कित्येक वर्ष हे दोन्ही बाबर कुटुंब याच आनंदासाठी आहेत आणि आज तो दिसतोय, आज तो ओसंडून वाहतोय, यापेक्षा सुख आम्हाला पण दुसरं काहीच नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.